नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या मीराला म्हणत असतो, हे बघ, हा सत्या आयुष्यात कधी बी कशाला बी घाबरला नाही या, एकदम राजा माणसासारखा जगत आलाय. पण आज पहिल्यांदा या सत्याला भ्याव वाटले. भ्याव माहिती आहे ना, तुझ्यामुळे सगळं झालं हे. कसं आहे ना, तू समोर दिसली ना की असा पोटात गोळा यायचा, कारण मी तुझी चैन टाकली होती ना गहाण. मग तू समोर दिसली का मला लगेच आठवायचं आणि असा पोटात गोळा यायचा, त्यामुळे खूप त्रास झाला बरं का मला. म्हणूनच मी आता ना त्या चैनीचा विषय मिटवलाय ना. तेव्हा मीरा हो म्हणू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मग झालं ना फायनल, विषय मिटला. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, अहो आपण शांतपणे बसून बोलूया ना, चिडचिड नका ना करू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय अजून काय बोलायचं बाकी, आत्ता तर झालं ना, शेवट झाला होता ना आत्ता चैनीचा, मग अजून काय बोलायचं बाकी. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, पण तुम्ही चैनीबद्दल मला आधी सांगायला हवं होतं ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय सांगायचं होतं आधी, आता चैन दिली ना मी, प्रश्न मिटलाय ना मग. त्याच वेळेस सुधाकर भाऊही दरवाजाच्या बाहेर येऊन दोघांचं भांडण ऐकत असतात. तेव्हा सत्या म्हणत असतो, काय सांगायचं होतं. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, मला आनंद काका भेटले होते आज बाजारात. तेव्हा सत्या म्हणतो, काय आनंद काका तुला भेटले होते, काय बोलले का तुला? नाही ना, काही बोलले नाही ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, सगळं सांगितलंय त्यांनी मला, तुम्ही चैन गहाण ठेवून कसं त्यांच्या बायकोचं ऑपरेशन केलं, म्हणजे सगळे पैसे तुम्ही हॉस्पिटलमध्ये भरले ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए गप्प बैस, हळू बोल जरा, केवढ्याने बोलतीस तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग काय झालं बोलले तर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं बाप ऐकेल ना. त्यावेळेस मीरा म्हणू लागते, अहो ऐकू द्या की मग, बाबांना उलट अभिमानच वाटेल तुमचा. तेव्हा सत्या म्हणतो, नाही माझ्या बापाला वाईट वाटेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, का का वाईट वाटेल? नाही हो, वाईट नाही वाटणार त्यांना, उलट त्यांच्या मुलाने एवढं मोठं काम केलंय याचं समाधान वाटेल त्यांना. तेव्हा सत्या म्हणतो, नाही ग बाई, माझा बाप खरं खूप साध्या मनाचा आहे.
त्यावर आता मीरा म्हणू लागते, अहो पण तुम्ही काही चुकीचं केलंच नाही ना,
तुम्ही तर अंजू काकूंचा जीव वाचवला की नाही, मग ही चांगलीच गोष्ट आहे ना, मग आवडेल बाबांना. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हे बघ, हा सत्या मदत करतो पण त्याचा असा ढोल पटवत नाही हा, त्यामुळे आता तुला तुझी चैन मिळाली ना, मग विषय इथेच बंद कर. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं कसा विषय इथेच बंद होईल, फिट्टमफाट तर व्हायलाच पाहिजे ना. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, मी बाबांना सगळं सांगितलंय. आता मात्र सत्या भडकतो आणि म्हणतो, काय तू बापाला समज सांगितलंय, तुझ्या खानदानाच्या आणि तुझ्या नातेवाईकाच्या कुणाच्या बी पोटात राहत नाही का? तू हे असली आणि तुझा तो नातेवाईक तो सोनार तो तसला, त्याच्याही पोटात काही राहिलं नाही, हो की नाही?
तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो पण यात सांगितल्याने काय झालं? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, माझा बाप खरंच खूप साधा माणूस आहे, तुला माहीत नाही आहे, त्याने माझ्यासाठी खूप काही काही केलं आहे, पण तो कधीही बोलून दाखवत नाही. या आनंद काका आणि त्याची खूप जुनी मैत्री, खूप जिवलग मैत्री. आज जर माझ्या बापाकडे त्याची सगळी पुंजी असती ना आयुष्याची, तर आनंद काकाला त्याने अशी मदत केली असती. पण या फुसक्यामुळे सगळं अवघड झालं. बाप आनंद काकाला मदत करू शकला नाही आणि माझ्याकडे पैसे तो मागूच शकत नाही, कारण माझ्याकडेही पैसे नाही हे त्याला माहिती आहे. आणि जरी मागितले असते तरी मी देऊ शकलो नसतो. या सगळ्याचं वाईट मला वाटलं असतं. त्यामुळे मी बापाला काहीही बोललो नाही, गुपचूप हे सगळं केलं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो पण तुम्ही जर सांगितलं असतं तर त्यांना तर खूपच आनंद झाला असता. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आनंद काकाच्या बायकोला काय, जगात मी कुणाला बी मदत केली असती तरी माझ्या बापाला आनंदच झाला असता, पण त्यासाठी मी घरच्या सुनेची चैन गहाण ठेवली याचं मात्र त्याला वाईट वाटलं असतं, हो की नाही? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अहो पण तुम्ही जर तुमच्या तोंडाने हे सगळं सांगितलं असतं तर मलाही अभिमानच वाटला असता. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही गं बाई, तुला नाही माहिती माझा बाप कसा आहे, खरंच खूप चांगल्या दिलाचा माणूस आहे तो, आणि त्यामुळेच मला माझ्या बापाची मान खाली गेलेली आवडत नाही, म्हणून मी हे सगळं सांगितलं नाही. आता मात्र सुधाकर भाऊंच्या डोळ्यात पाणी आलेले असतात. सुधाकर भाऊ तिथून निघून जातात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो पण तुम्ही हे सगळं मला तरी सांगायचं. तेव्हा सत्य म्हणतो, सांगणार होतो की, सांगणारच होतो, पण माझ्या गळ्यात चैन दिसली नाही तेव्हापासून तू भडकली आणि तू तर कुठे पण भांडायला लागली माझ्याशी. धूमकेतू रस्त्यावर, सोसायटीच्या बाहेर कुठे कुठे भांडायला लागली, काय सांगू मी तुला, कसं सांगू? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मग मी भांडायला लागले होते तर तुम्ही शांत बसून घ्यायचं ना, तुम्ही पण बोलत होता मग मी पण उत्तरं देत होती ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, तुला शांत करायचं, एकदा भांडणाची हुक्की आली तू शांत होते होय? धूमकेतू तू भांडणाचा किती जोरात भांडत असते तुला माहिती आहे का? पुढच्या वेळेस ना तू भांडायला सुरुवात केली ना, हा आरसा मी तुझ्यासमोर धरणार आहे, म्हणजे बघ धूमकेतू भडकल्यानंतर किती लाल दिसतो ना हे तुला दिसेल. आता मात्र लगेच सत्याला मीरा म्हणू लागते, अहो पण तुम्ही गुपचूप म्हणायचं ना, इथे नको भांडू, चल आतमध्ये जाऊया रूममध्ये, एकदा का खोलीत आलो की आपण आपलं दरवेळेसप्रमाणे भांडलो असतो की, तुम्ही नाही भांडत का तसे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय मी दरवेळेस भांडतो म्हणजे मी भांडकुदळ आहे असं म्हणायचं आहे का तुला, तू नाही भांडत का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही तुम्ही सुरुवात करता ना. तेव्हा सत्या म्हणतो, हो मी ना आधी गॅरेज चालवायच्या आधी हे जे धंदा करतो ना गाड्यांचा, त्याआधी ना मी भांडणं लावायचा धंदा करत होतो. ओ दादा, भावाभावांचे भांडणं लावायचे 20 रुपये, नवरा बायकोचे भांडणं लावायचे 50 रुपये, असा धंदा होता माझा, हो की नाही? आता मात्र मीराला खूपच हसू यायला लागतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हसायला काय झालं तुला, हसायला काय झालं, मस्करी करते माझी, ही सगळी मस्करी चालू आहे का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हे बघ मी काय बी करू दे, मला कुणाला बी सांगायला आवडत नाही हां. आणि त्यात तुला मी का सांगू? काहीही सांगणार नाही. त्यामुळे इथून पुढे मला विचारायचंही नाही. हा सत्या त्याच्या दिलाचा राजा माणूस आहे, त्यामुळे तो कुणाचं बी ऐकत नाही आणि कुणाला काय बी सांगत नाही. असे म्हणून आता सत्याला लगेच मित्रांचा फोन येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो मी लगेच निघतो. तर सत्या निघालेला असतो. तेव्हा मीरा लगेच त्याच्या हातात पॉकेट आणि घड्याळ देते. तेव्हा सत्या आता मीरासमोर चुटकी वाजवतो आणि म्हणतो, तू मला लय त्रास दिलाय, तो सगळा डोसक्यात फिट्ट झालेला आहे. जेवढा त्रास दिलाय ना तेवढ्याची फिट्टमपाट व्याजासकट करणार, मग बघ मी काय करतो ते. असे म्हणून आता सत्या निघालेला असतो. तर मीरा मात्र हसू लागते आणि म्हणू लागते, खरंच बाहेरून एकदम फणसासारखे काटेरी आहात, पण आतून तसंच मऊ लुसलुशीत आणि गरेदार. खरंच खूप साध्या मनाचे आहात तुम्ही. साध्या माणसाचं चांगलं उदाहरण म्हणजेच तुम्ही आहात. असे म्हणून आता मीरा मनाशीच हसू लागते. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सुधाकर भाऊ सत्याला शोधायला निघालेले असतात. तर इकडे पार्वतीच्या घरी आता थेरपीसाठी देविका आलेली असते. त्याच वेळेस निरूपाही तिथे येते. तेव्हा आता देविका दरवाजे उघडते. त्याच वेळेस निरूपाला बघताच देविका म्हणू लागते, आंटी या ना. आता लगेच पारू म्हणू लागते, अगं निरू, पंकज कसा आहे, बरा आहे ना? तेव्हा लगेच आता निरूपा सांगू लागते, त्या ड्रायव्हरने त्याचा खूपच अपमान केला गं, त्यापासून त्याच्या मनाला खूप लागलंय. तेव्हा लगेच आता देविका त्या दोघींकडेही बघू लागते. तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, तुम्हाला काही सिक्रेट बोलायचं आहे का, मी बाहेर जाऊ का? तेव्हा पार्वती म्हणू लागते, नाही ग बाई, तू मला माझ्या मुलीसारखी, थांब तू बोल निरूपा, बोल ग बोल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, त्या ड्रायव्हरचं जाऊ दे ग, तो बाहेरचा होता, पण तो पनोती, त्याने तर माझ्या पंकजचा किती अपमान केला, त्यामुळे त्या पनोतीला ना मी सोडणार नाही आहे. त्याच वेळेस आता पार्वती म्हणू लागते, अगं पण काळजी करू नको, आपण ना पंकजसाठी एखादी चांगली मुलगी बघू आणि त्याचं लग्न लावून देऊ. एकदा का लग्न झालं ना सगळं काही ठीक होईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो गं, पण मुलगी कुठे भेटत नाही आहे. आता मात्र देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, या दोघी तर पंकजचं लग्न लावायला बघायला आहे, आता मला जे काही करायचं आहे ना ते पटपट करावं लागेल. तर इकडे सुधाकर भाऊ सत्याला शोधत आलेले असतात. तर सत्या इथेच गाडीत झोपलेला असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ त्याला उठू लागतात आणि म्हणतात, अरे सत्या इकडे का झोपायला आहे तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप, रात्री यायला खूप उशीर झालता ना, मग म्हटलं एवढ्या रात्री दरवाजा ठोठायचा, झोपा मोडायच्या, त्यापेक्षा इथेच झोपलो मी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या हे बघ, माझ्या आयुष्याची पुंजी गेली, पण त्याचं वाईट मला नाही वाटलं, कारण तू माझ्याबरोबर होता ना, पण त्यामुळेच तू घरी राहत जा ना सत्या, रात्री अपरात्री असं बाहेर नको राहत जाऊ रे, माझं जीव लागून राहतो. आता मात्र सुधाकर भाऊ लगेच सत्याला मिठी मारू लागतात तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप, तुला नेमकं झालंय तरी काय? तर इकडे निरूपाला आता एका माणसाचा फोन आलेला असतो. तेव्हा निरूपा आता बाहेर येते बोलण्यासाठी. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, अहो तुमच्या मुलाचं लग्न करायचं होतं ना, माझ्याकडे एक चांगलं स्थळ आहे, एकुलती एक मुलगी आहे बरं का, खरंच बघायला यायचं आहे का मग? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तुम्ही मला भेटा ना, मग आपण बोलूया ना. आता मात्र निरूपा खूपच खुश होते आणि पळतच पार्वतीला हे सगळं सांगू लागते. आता मात्र देविका म्हणू लागते, अरे बापरे, या तर खरंच लग्न लावायला निघाले, नाही नाही नाही, मला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल. त्याच वेळेस आता पार्वतीचा मसाज झालेला असतो. तेव्हा पारू म्हणू लागते, अगं निरूपा, तुझा पण पायांचा मसाज करून घे ना, बघ तुला बरं वाटेल. आता लगेच निरूपा नाही म्हणत असते, पण देविका आता लगेच तिला बसवते आणि तिचे पाय चोळत असते. त्याच वेळेस आता देविका रडू लागते आणि म्हणते, खरंच पंकज खूप नशीबवान आहे, त्याला तुमच्यासारखी आई मिळाली ना. खरंच हे सगळं बोलणं ऐकलं आणि माझे डोळे भरून आले. मला जर अशी आई असती तर किती बरं झालं असतं. आता मात्र पार्वती म्हणू लागते, अगं देविका, तू इतक्या दिवसापासून माझ्याकडे येते, तुझ्या आईबद्दल काही बोलली नाही गं तू. तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, काय बोलणार, आज तुमचं बोलणं ऐकून ऊर भरून आलं म्हणून डोळ्यातून पाणी आलं हो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, काळजी करू नको, सगळं ठीक होईल, आता बास झालं, बंद कर बरं आणि रडू नको बरं. आता लगेच पार्वती तिला पिण्यासाठी पाणी देते. तर इकडे आता सत्या म्हणत असतो, बाप झालंय काय तुला? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ माझ्या आईनंतर तूच माझ्या जवळचा आहे, हो की नाही? तेव्हा सत्य म्हणतो, हो बाप, तू म्हणतोय तसंच आहे बरोबर. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग हे बघ तुला सांगतो मी, मीराशी भांडत जाऊ नको, तुम्हा दोघांना असं खुशीमध्ये बघायचं रे तुझ्या या बापाला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप तू मला म्हणतोय पण तो धूमकेतू किती डेंजर आहे तुला माहीत नाही हा, एकदा का भांडायला लागला खूपच अवघड होतंय. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही रे, ती पोरगी खरंच खूप साधी आहे आणि खरंच खूप चांगली आहे, पण ना तू दारू पितो ही गोष्ट तिला नाही आवडत रे आणि मलाही नाही आवडत, तेवढीच गोष्ट तुझी वाईट आहे, त्यामुळे ती घाबरते तुला. म्हणून तुला सांगतो, एवढी तुझी जी वाईट सवय आहे ना तेवढी मोड आणि हो मग बघ तुमच्या दोघांचा संसार कसा फुलेल. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आणि खरंच सत्या मला माफ कर, मी आणि मीरा खरंच चुकलोय रे, तुझ्यावरती शंका घेतली, तू दारू प्यायला ती चैन गहाण ठेवून, म्हणून सॉरी असे म्हणून आता सत्याला माफी मागू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, तू माफी मागायची काय बी गरज नाही आणि मला काय बी वाटलं नाही तू म्हटला त्याचं, आता दे बरं सोडून. आता लगेच मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्या मीराच्या घरच्या ज्या काही छोट छोट्या वस्तू असतात ना त्या सगळ्या एका ठिकाणी गोळा करून ठेवत असतो. त्याच वेळेस रवी येतो आणि म्हणतो, सत्यदा तू काय करतोयस? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, एखादी जरी वस्तूला माझ्याकडनं काही झालं ना, अरे बापरे बापरे, ती माझ्या डोसक्याचा ताप करेल निसता, त्यामुळे नकोच, तिच्या वस्तूला हातच लावायला नको. त्याच वेळेस आता मीरा लगेच सत्याला चहा घेऊन येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो, चहा तर मी पिणारच, कारण तो माझ्या घरचा चहा आहे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, चहा तुमच्या घरचा आहे पण कप माझ्या घरचा आहे, आता काय करायचं, कसं चहा पिणार? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हा सत्यादा आहे, तुला माहिती नाही आहे सत्यादा कसा आहे, चहा तर आपण पिणार पण तुझ्या कपाला तोंड न लावता. आता मात्र सत्या कसा चहा पिणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.